Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. चंद्रपूरमधून mothi batmi समोर येत आहे. चंद्रपूरमध्ये भीषण अपघात घडलाय. तुकुम ताडोबा रस्त्यावर हा अपघात घडलाय. हायवा चालकाला फिट आल्यानं वाहनावरील नियंत्रण सुटून हा अपघात झालाय. अनियंत्रित झालेल्या हायवानं फुटपाथवरील नागरिकांना धडक दिली. तसेच या अपघातामध्ये हायवानं दहा वाहनांना देखील चिरडलंय. या अपघातामध्ये पोलीस भरतीची तयारी करणारी लक्कडकोट येथील रहिवासी असलेल्या सानिका कुमरे या तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. सानिकाच्या मृत्यूमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी भाजप आणि शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आता आणखीन एक mothi batmi समोर येत आहे, ती म्हणजे खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर असतानाच शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. फडणवीसांना निवेदन देण्यासाठी भेटल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगितलंय. मात्र दुसरीकडे ठाकरेंसोबत कोण राहणार कोण जाणार असं सूचक विधान या भेटीवर मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटात भूकंप होणार आहे का असा सवाल देखील उपस्थित करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यासंदर्भात वेगवेगळी चर्चा चालू आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्षातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी हे एकत्रीकरण व्हायला हवं असं उघडपणे बोलून दाखवलंय. अजित पवार यांनी पत्रकारांना वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. याचवेळी भविष्यात अजित पवार आणि शरद पवार यांचे दोन्ही पक्ष एकत्र येतील का असे अजित पवार यांना विचारण्यात आले. यावर बोलताना अजितदादांनी थेट उत्तर दिलंय, माझ्या मुलाच्या साखरपुड्याला ते सगळे आले होते, घरातले कार्यक्रम असतील तर आम्ही जातोच असं अजित पवार यांनी सांगितलंय. तसंच विचारधारा वेगवेगळी आहे पण कुटुंब म्हणून सुखदुःखात आपण एकमेकांच्या सोबत असतोच असंही अजित पवार यांनी सांगितलंय. गायीचे लहान वासरू कापण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होत आहे, असं झाल्यास आम्ही कठोर कारवाई करू. महाराष्ट्रात गोवंश कापायला जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. अबू आझमीने अशी मुजोरी करू नये, ईदला आमचा विरोध नाही, ती साजरी केली पाहिजे, मात्र गोवंशाची हत्या करून ती साजरी करू नये असं चंद्रशेखर बावनकुळे हे म्हटले.
महेंद्र पवार हा सराईत गुन्हेगार असून तो एका प्रकरणात तुरुंगात गेला होता. सध्या तो जामिनावर बाहेर होता असे सध्या तो जामिनावर बाहेर होता. त्याने संजय कौशल यांच्या छातीवर आणि डोक्यावर धारदार लोखंडी टिकासने वार करत त्यांना जागीच ठार केलंय. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसांना त्या दिशेने तपास सुरू आहे. दरम्यान जुन्या वादातून हे हत्याकांड घडलं असल्याची चर्चा सुरू आहे. पोलिसांनी आरोपी महेंद्र पवारला अटक केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बीड पोलीस दलातील बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्या विरोधात आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप I T सेलचे प्रदेश सहसंयोजक संभाजी सुर्वे यांच्या तक्रारीवरून सायबर विभागाने हा गुन्हा नोंदवलाय. रणजित कासले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संबंधित सोशल मीडियाच्या माध्यमात बदनामीकारक आणि आक्षेपार्ह विधान केल्याची तक्रार नोंदवली गेली आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता बी एन एस नुसार कलम एकशे सत्त्याण्णव, तीनशे त्रेपन्न, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार कलम व सहासष्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिणामी रणजित कासलेच्या अडचणीत आता आणखीन वाढ होणार असल्याचे बोललं जात आहे. महायुतीमध्ये सर्व अलबेल राहील याची जबाबदारी भाजपची जास्त आहे. यासाठी मी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढाकार घेत आहोत की महायुतीत कुठेही ठिणगी पडू नये, पालकमंत्रीपदाचा तिढा लवकर सुटेल अशी व्यवस्था मुख्यमंत्र्यांनी केली असून तो गुंता ते सोडवतील. रायगडमधील तिन्ही पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून मी विनंती करतो की वाद चव्हाट्यावर नेऊ नये. त्यांनी आपल्या नेत्यांसोबत बसून वाद सोडवावेत. जाहीर वक्तव्य करणे योग्य नाही. रस्त्यावर वाद न होता आपल्या नेत्यांसमोर वाद सोडवले पाहिजे असे आवाहन करत भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पालकमंत्री पदाच्या वादावर भाष्य केलंय. ते नागपूर येथे बोलत होते. यावेळी त्यांनी इतर अनेक मुद्द्यावरही भाष्य केलंय. व्यवसायासाठी उभा राहणाऱ्या व्यक्तीच्या कामात संजय राऊत तुम्ही खोडा घातलाय. मराठी माणूस उभा राहत होता, मात्र तुम्ही ते होऊ दिलं नाही. तुम्ही वैयक्तिक जात असाल तर मला सुद्धा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात जावं लागेल, कारण तुमच्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. मी सुद्धा सगळ्या गोष्टी काढेन. संजय राऊत लक्षात ठेवा, मी थोडा चक्रम माणूस आहे. घराला आग लावायला मी कमी करणार नाही. संजय राऊताला बिफ्रिंग कोणी केलं ते चुकीचं केलं आहे. केवळ संजय शिरसाट नाव येत आहे, त्यामुळे संजय राऊत यांनी बोंब मारायला सुरुवात केली आहे, अशी टीका देखील त्यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला राज्यात मोठं यश मिळालं होतं. महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. महायुतीने राज्यात दोनशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीला या निवडणुकीत मोठा धक्का बसलाय. तीनही घटक पक्ष मिळून महायुतीला अवघ्या पन्नास जागांवर समाधान मानायला लावलं. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीसाठी पक्षाला लागलेली गळती डोकेदुखीचा विषय ठरली आहे. महाविकास आघाडीमधील अनेक नेत्यांनी आतापर्यंत महायुतीमध्ये प्रवेश केलाय. याचा सर्वात मोठा फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यासंदर्भात वेगवेगळी चर्चा चालू आहे. विशेष म्हणजे दोन्ही पक्षातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी हे एकत्रीकरण व्हायला हवं असं उघडपणे बोलून दाखवले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही आता या चर्चेवर थेट भाष्य केलंय. कुटुंब म्हणून सुखदुःखाच्या काळात आम्ही एकत्र येतो असं अजित पवार यांनी म्हटलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.